नमस्कार, मी दिपक जाधव, jopul तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. नाशिक जिल्हा आणि महाराष्ट्र हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, सध्या आपण फक्त यूट्यूबच्या माध्यमातूनच हवामानाचा अंदाज देऊ राहिलो. टेक्स्ट, ऑडिओ, व्हिडिओ नाही, तर फक्त यूट्यूबच्या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज देतोय. त्यामुळे हवामानाचा अंदाज पाहायचा असेल तर दिपक जाधव हवामान आरोग्य योगा अध्यात्म वगैरे असं चॅनलचं नाव दिलंय, सर्च करा आणि त्याच्यावरती माझा व्हिडिओ तुम्हाला कायम दिसेल. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अठरा तारखेला नाशिक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात पाऊस सुरू होईल. अगदी लांबचा आहे बघा तो अंदाज. आज कोणी सांगत असेल काल आज तो भाग वेगळा, पण आपण मागच्या व्हिडिओतच पुढचा अंदाज सांगितला होता. आज खूप कॉल आले, चार दिवसापासून कॉल येत आहे की भाऊ व्हिडिओ नाही टाकला. तर बघा, माझं असं असतं की पहिला मेसेज एक्सपायर होईपर्यंत दुसरा मेसेज मी टाकत नाही. व्यावसायिक काही हवामान अंदाजक असतील ते रोज हवामान अंदाज टाकतात, ते का टाकतात, कसे टाकतात आणि वेगळं काय चेंजेस होतं मला ते काही समजत नाही. पण दहा दहा पंधरा पंधरा दिवस मेसेज पहिला एक्सपायर होईपर्यंत मी मेसेज टाकत नाही. आणि अगदी त्याच पद्धतीने मागला मेसेज बघा तुम्ही, त्याच्यात मी शेवटी सांगितलं होतं की अठरा तारखेला पाऊस सुरू होईल. बघा, आता सध्या भारताच्या आसपासची परिस्थिती बघा, सॅटेलाइट इमेज बघा तुम्ही, त्याच्यावरती वॉटर वेपर म्हणजे बाष्प किती आहे ते देखील दिसतंय. त्याच्यानंतर सॅटेलाइट इमेज बघा, ढगांची परिस्थिती कशी आहे ते देखील त्या ठिकाणी दिसतंय. आणि हिंदी महासागरामध्ये एक सिस्टम बनलेली आहे. साधारणपणे चक्रीवादळाचे पॅरामीटर्स जरी नसले त्याला तरी डिप्रेशन, डीप डिप्रेशनच्या पॅरामीटर्सला पण त्याचा इम्पॅक्ट हा फा फारसा काही आपल्यावरती होणार नाही, बघू शकता तुम्ही त्याच्या. त्याच्यानंतर अमेरिकेच्या अमेरिका कॉन्टिनेंटलमध्ये एक चक्रीवादळ आहे, पण त्याचा फारसा परिणाम हा भारतीय उपखंडावरती किंवा इंडियन कॉन्टिनेंटलवरती होत नाही. सध्या जर बघितलं कन्याकुमारीपासून ते हिमालयाच्या पायथ्यापर्यंत नऊशे नव्वद हेक्टापास्कल इतका हवेचा दाब हा हिमालयाच्या पायथ्याशी आणि कन्याकुमारीच्या आसपास एक हजार दोन हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. बंगालच्या उपसागरामध्ये साधारणपणे एक हजार दोन हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे. अरबी समुद्रामध्ये देखील एक एक हजार तीन हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे आणि भूभागावरती एक हजार दोन ते एक हजार तीन हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आहे. सध्या मी मागच्या युट्यूब व्हिडिओमध्ये बोललो होतो की अठरा तारखेच्या आसपास सिस्टम फॉर्मेशन एखादं होऊ शकतं आपल्याकडे. तर बघा, आता सध्या परिस्थितीला जर पुढच्या पंधरा दिवसाची जर फॉरकास्ट बघितली तुम्ही तर ॲनिमेशनवरती देखील बघू शकता की कशा पद्धतीनं सिस्टम फॉर्मेशन होणार आहे.
आत्तापर्यंत जो काही पाऊस झाला राज्यामध्ये, विदर्भ, मराठवाडा, कोल्हापूर, त्याच्यानंतर पुणेच्या आसपास पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे लेवल तिथे जी तूट आहे जी मान्सूनची ती भरून निघाली. परंतु नाशिकमध्ये अजून नऊ टक्के तूट आहे पावसाची आणि ती मागच्या अठरा टक्के होती, पण मागच्या जे दोन दिवस पाऊस झाला मागच्या हप्त्यामध्ये तर त्याने ती तूट चांगल्या पद्धतीने भरून काढली. आता बघा पुढचा पाऊस हा कसा असेल, कुठल्या सिस्टमने असेल. मी माझ्या व्हिडिओमध्ये, ऑडिओमध्ये, टेक्स्ट मेसेजमध्ये नेहमी सांगत असतो की ह्या वर्षी एल्निनोची जो प्रभाव तो नष्ट झालाय. स्क्रीनवर बघा, पॅसिफिक ओशनमध्ये, प्रशांत महासागरामध्ये स्क्रीनवर बघू शकता की थ्री पॉईंट फोर जो रिजन आहे तिथं temperature system temperature neutral condition आहे. त्यामुळे एल्निनो पण नाही आणि लानिना पण नाही सक्रिय सध्या. त्याच्यानंतर अरबी समुद्रामध्ये देखील स्क्रीनवर बघा, इंडियन ओशन डायपोल हा न्यूट्रल कंडिशनला आहे. बघा आपल्याला एल्निनोचा प्रभाव नको, लानिना नसलाही तरी चालेल. लानिना असताना आपल्याकडे जोरदार पाणी येतो, तरी पण न्यूट्रल कंडिशन जरी असली तरी बंगालच्या उपसागरामध्ये अनेक डिप्रेशन, लो प्रेशर एरिया तयार होतो आणि तो आपल्याला पाऊस देतो. बघा बंगालच्या उपसागर बघा त्या पद्धतीने मी सांगितलं जे होतं मागच्या व्हिडिओमध्ये, यूट्यूब व्हिडिओमध्ये, त्या पद्धतीनं आता कशा पद्धतीने पाऊस असेल आपल्याकडे त्याचा आढावा या ठिकाणी घेऊया. साधारणपणे दोन सिस्टम बनणार. मी आधीच सांगितलं होतं की ह्या ह्या वर्षी की एल्निनोचा प्रभाव नष्ट झाला, न्यूट्रल कंडिशन आहे. इंडियन ओशन डायपोल देखील न्यूट्रल आहे. आणि अशा कंडिशनमध्ये अशा कंडिशनमध्ये पाऊस जो असतो तो फारसा मोसमी पाऊस सक्रिय नसतो, परंतु आपल्याकडे ज्या काही सिस्टम बनणार त्या सिस्टमच्या ज्या दोन सिस्टम तयार झाल्या त्या बघा आता इथे इथे एक लो प्रेशर एरिया बनतोय या ठिकाणी आणि दुसरा लो प्रेशर एरिया इथे बनतोय. या दोन ठिकाणी बनल्यानंतर त्याचं फॉर्मेशन साधारणपणे ट्रॅक असा दाखवतोय आणि हा जो लो प्रेशर एरिया बनतोय पुढील दहा दिवसापर्यंत समुद्राच्या कडाने गुजरातपर्यंत येण्याची शक्यता आहे.
त्यामुळे आपल्याकडे साधारणपणे नाशिक जिल्ह्यामध्ये अठरा तारखेच्या आसपास वळीव स्वरूपाचं वातावरण तयार होईल. वळीव पाऊस तयार होण्याची शक्यता आहे आपल्याकडे. वळीव पाऊस तयार होईल आणि अठरा तारखेला देखील नाशिक जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये इतर भागामध्ये पाऊस सक्रिय होईल. पण अठरा तारखेला पाऊस फारसा मोठा नसेल. एकोणावीस तारखेला देखील पाऊस असेल आपल्याकडे. वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या पाच दिवस नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस होईल. तर दोन सिस्टम, एक इथे तर बनते, पण ह्या ठिकाणी देखील तीन दिवसांनी एक सिस्टम बनते आणि तिचं फॉर्मेशन राजस्थानकडे पॅरलल चालेल, ती राजस्थानकडे जाऊन ह्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये जाते. तीन सिस्टम सध्या तयार होत आहे आणि ह्या तीन सिस्टम, या सिस्टममुळे आपल्याकडे पंचवीस तारखेनंतर सव्वीसला कंटिन्यू पाऊस जॉईन होईल. आता सध्या जी लो प्रेशर एरिया हा प्रथम आपल्याकडे पाऊस देणार अठरा तारखेला, त्याच्यानंतर अठरा एकोणावीसला दोन दिवस, त्याच्यानंतर ही सिस्टम जी बनणार ही सिस्टम जी बनणार ती समुद्राच्या कडेने जेव्हा गुजरातकडे सरकेल त्यावेळेस ती आपल्याकडे एकवीस, बावीस, तेवीसला पाऊस देईल. आणि ही जी दुसरी तिसरी सिस्टम इथं लो प्रेशर एरिया बनतो हा गुजरातकडे जातो, त्या काळामध्ये आपल्याकडे परत एकदा पाऊस हा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तारखेला दिसतोय. म्हणजे साधारणपणे लक्षात घ्या, मी जे सांगतो मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की अठरा तारखेला पाऊस येईल, पण जसा सॉरी जसा एखादी सिस्टम जेव्हा जवळ येते तेव्हा आम्हाला सांगता येतं की कशा पद्धतीने पाऊस येणार. तुम्हाला साधारण समजलं असेल की आप आता अठरा तारखेला नाशिक जिल्ह्यात पाऊस सुरू होणार. खूप जोराचा जरी पाऊस नसेल तरी पण जे नाशिक जिल्ह्यामध्ये आज पिकांना काही तालुक्यामध्ये ताण पडत आहे तो ताण कमी होऊन पिकांना उपयुक्त असा पाऊस त्या ठिकाणी होईल. ऑगस्ट एंडपर्यंत नाशिक जिल्ह्यातील राहिलेली धरणं भरतील किंवा पाणी साठ्यामध्ये वाढ होताना दिसत आहे. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये कसा पाऊस असेल, साधारणपणे एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान देखील चांगला पाऊस दिसतो. मात्र पंधरा सप्टेंबरपासून ते सव्वीस सप्टेंबरपर्यंत थोडासा पावसामध्ये गॅप दिसतोय, पण तो एक्सटेंड फॉरकास्ट आहे, म्हणजे लांबचा अंदाज आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यावर नंतर बोलूया. परंतु एक ते पंधरा सप्टेंबर दरम्यान देखील एक सिस्टम तयार होणार, त्या सिस्टमचा देखील फॉरकास्ट आपण नंतरच देऊया. की काय होतं की एक्सटेंड फॉरकास्ट असतात, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की अठरा तारखेला पाऊस येणार, ठीक आहे, काही वेळेस तो येतो पण सिस्टम बाजूला सरकते किंवा त्याचं फॉर्मेशन होतच नाही, असंही होतं काही वेळेस. त्यामुळे आपण त्याचा लांबचा अंदाज जो तो नंतर देऊया. पण एक अंदाज म्हणून तुम्हाला सांगितलं की एक ते पंधरा सप्टेंबर देखील पाऊस असेल, पंधरा सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर गॅप असेल. दुसरा ह्या तीन सिस्टम सांगितल्या. या तीन सिस्टममुळे अठरा ऑगस्ट ते साधारणपणे अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान आपल्याकडे पाऊस होईल. अठराला जरी पाऊस असेल, थोडासा जोर कमी असेल, एकोणावीसला देखील आणि ही पावसाची जी सिस्टम असेल ही वळीव स्वरूपाची असेल. दुपारनंतर तापमान वाढून जो पाऊस येईल ते पावसाची साधारण ही शृंखला असेल. फक्त कमी दाबाचे क्षेत्र जवळ आल्यानंतर जेव्हा मुंबईच्या आसपास येईल त्यावेळेस मात्र थोडासा जड स्वरूपाचा लागू शकतो. त्यामुळे ही हा जो अंदाज आहे हा लक्षात घ्या. पुढचा हा व्हिडिओ कमीत कमी आता मी जो सांगितला हा दहा ते पंधरा दिवस किंवा पंचवीस दिवसपर्यंत देखील आहे. त्याच्यामुळे नंतर नंतर वारंवार रोजच मला व्हिडिओ देण्याची गरज भासत नाही. त्यामुळे हा अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. धन्यवाद.